दावा दावा, धाक धाक, धागा धागा, धाप धाप, धारा धारा, धावा धावा, नफा नफा, थाट थाट, थापा थापा, दया दया, दहा दहा, दाट दाट, दादा दादा, नवा नवा, नाडा नाडा, नारा नारा, नाळ नाळ, नाश नाश, पाक पाक, पाठ पाठ, फळा फळा, पाला पाला, पारा पारा, पाय पाय, पान पान, पात पात. माया माया, मासा मासा, याक याक, याचा याचा, भाषा भाषा, मळा मळा, माघ माघ, माझा माझा, माथा माथा, मान मान, मामा मामा, बाबा बाबा, बारा बारा, भाग भाग, भाचा भाचा, भान भान, भात भात, भाव भाव, फाटा फाटा, फाळ फाळ, बघा बघा, बाका बाका, बाण बाण, बाप बाप. वात वात, वाद वाद, वारा वारा, वाळा वाळा, शाई शाई, शाखा शाखा, शाप शाप, लाच लाच, लाट लाट, लाटा लाटा, लाथ लाथ, वाघ वाघ, वाचा वाचा, वाडा वाडा, रवा रवा. राख राख. राग राग. राजा राजा. राधा राधा. राम राम. लळा लळा. श्याम श्याम. शाळा शाळा. सखा सखा. सभा सभा. साठा साठा.